हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Necessary. Necessaryचा मराठीत अर्थ आवश्यक, जरुरीचा, न टाळता येण्याजोगा, क्रमप्राप्त किंवा अपरिहार्य होत आहे. Necessaryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, If necessary, I can come at once. दुसरा वाक्य आहे, Oxygen is necessary for life. तिसरा वाक्य आहे, Light and water are necessary to plants. चौथा वाक्य आहे, No previous experience is necessary for this job.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.